तर नमस्कार मित्रांनो, स्वागत नाही तेव्हा घेऊया. हॅलो गाईस, <laughs> तर कशा आहात मित्रांनो? आता आज आपण एक व्लॉग शूट, हा व्लॉग का शूट करतोय सांगतो तुम्हाला. आज गणपतीचा पहिला दिवस आहे. गणपती सगळीकडे आगमन झालेलं आहे, सगळ्यांच्या घरी गणपती आले. तर माझे घरचे सगळे म्हणजे मम्मी पप्पा गावी गेलेत, ऋषी आणि मीच आहे, म्हणजे माझा भाऊ आणि मीच आहे. तर आज पहिल्या दिवशी आपण मम्मी पप्पा नसल्यामुळे एक रेसिपी ट्राय करणार आहे दरवेळीसारखी, उकडीचे मोदक. आणि आता इथे खिडकीत का उभा आहे, कारण की आतमध्ये काळा दिसतोय मी. काळोखात उजेडाचा फरक पडतो, उजेडाचा फरक पडतो. आतमध्ये काळा दिसतोय, उजेडामुळे लाईट असा गोरा दिसतोय. तर सुरू करूया आपला व्लॉग, रेसिपी सुरू करूया. मम्मी पप्पा गावी गेलेत, तर गणपतीच्या नावाने सुरू करूया. Ganpati Bappa Morya. तर किचनमध्ये आलोय आपण. जरा रोमट इग्नोर करा, कारण की मम्मी आणि घरी नाही, त्यामुळे थोडंसं रोमट दिसेल घरात. बाकी आधी पहिले आपण गोडी डाळ बनवणार आहे. तर टोप घेतलाय, आधी वाटण लावूया, वाटण. तर गाईस डाळ रेडी झाली आहे, डाळ तुम्हाला नंतर दाखवतो, ती रेडी झाली आहे. आता आपण उकडीचे मोदकाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आपल्याला ते आतलं सारण बनवायचे, आतलं सारण बनवायचं. त्याच्यासाठी एक एवढासा नारळ, कारण की माझ्या एकट्यापुरतीच मोदक बनवायचे, ऋषीला उकडीचे मोदक आवडत नाही. आणि गूळ. तर गाईस इथे आपण खोबरे वगैरे किसलेलं आहे, गूळ पण घेतलेलं आहे. आता हे दोन्ही आहे, ते आपण हे सारण गरम करून घ्यायचं आहे थोडंफार. तर दाखवतो तुम्हाला थांबा. तर गाईस पहिलं घी टाकायचं आहे. घी खरं तर दुसऱ्या ह्याच्यात असतं, म्हणजे आमच्याकडे डब्बा असतो घीचा थोडासा, तो संपलाय म्हणून हे वाला यूज करतोय. थोडंसं घी टाकायचं, यामध्ये टाकायचंय खोबरं. खोबरं टाकायचं की पहिले गूळ टाकायचं असतं?
तर मस्तपैकी हे भाजून घ्यायचंय. तर गाईस फायनली सारण रेडी झाले, थोडंसंच आहे. तर गाईस आपण मोदक पूर्ण बनवलेत, कारण की पूर्ण बनवले म्हणजे उकडायला ठेवायचे. पीठ आणि मळून झाले, त्याच्यात सारण भरून झालं आणि मोदक बनवून पण झाले, म्हणजे असे हाताने. तर आता आपण हे उकडूया. आणि पहिली वेळ आहे माझी, त्यामुळे शेपवर जाऊ नका. शेप छोटे मोठे छोटे मोठे आहेत, कारण फर्स्ट टाइम आहे. तसं पण आपल्याला लुकपेक्षा टेस्टची मतलब आहे, टेस्ट कशी लागते. लुक काय चांगली दिसणारी गोष्ट कधी चांगली असते असं नसतं. आता मी बघा एवढा काय खास दिसत नाही, पण चांगला आहे की नाही.
अगं बाय माझा पिंट्या.
तर चांगली दिसणारी गोष्ट कधी जास्त खास नसते. थोडंफार बुडबुड्यांचा आवाज येतो म्हणून भीती वाटते काहीतरी वेगळं व्हायचं, कारण कुठलीही गोष्ट मेहनत करतो तर आपल्याला वाटतं चांगलं व्हायचं. आता काल जसं डेकोरेशन आम्ही 4 दिवस लगातार करतोय जागरण आणि करून, जागरण म्हणजे जास्त नाही, 2-3 वाजेपर्यंत. काल तर 7च हद्दच झाली, काल 7च वाजले, काल 7 वाजले, कारण की पूर्ण मेहनत केली. धबधबा बिबधबा बनवला आम्ही, तर तो झाला लिकेज.
गाइस अभी हम मजदूरी करें गाइस, ये सीजन हमको मजदूर मजदूर बना के लेके आए गाइस.
आज ही एक जन को बिहार से बुलाया गया है यहाँ पे काम करने के लिए, आप देख सकते हो इसको.
इथे बघू शकता, इथे विठ्ठल बनवलाय. शुभमने एक माणूस बोलवलाय बिहारवरनं. काय सांग शुभम, बोल आता
खूप मेहनती माणूस आहे, खूप दिवसांपासून त्यांची मेहनत ए, आमच्या महाराष्ट्रात जर राहायचं असेल तर मराठीच बोलावं लागणार.
मराठी बोलायला, मराठी बोलायला.
अरे हमको नहीं आता साहब, हम बाहर ही से आए.
चल चल मिक्स कर, मिक्स कर. वॉटरफॉलचा बेस बघा कसा बनवलाय, वॉटरफॉलचा बेस आहे.
कोणत्या अँगलने वॉटरफॉल बोलतो ते देव जाणे.
आणि
आयदर उभा तरी ठेव नाही तर आडवा तरी ठेव, लोक तुझी कंप्लेंट करतात.
गाइस अभी पूरा बनना बाकी है गाइस, हम काम करेगा अभी. अरे चाचू लोग बैठे काम करेगा. एक दूसरा मजदूर बिहार से लाया हमने.
आता विकी सिमेंट बनवणार आहे, POP बनवणार, प्लास्टर ऑफ पॅरिस. तर गाईस आता हे कंप्लीट झालं. गाईस हे कंप्लीट, धबधबा कंप्लीट झालाय थोडाफार, अजून काम बाकी आहे. शुभम आणि मी केलंय. बघा बघा सामान बघा, POP BOP सगळं यूज करून केलेलं. आरंभ करताना, शुभारंभ करताना
मान मान दिलाय, मान दिलाय, दुकान
मान दिलाय. सवाशीन आणली, सवाशीन.
अरे एकण केलं
हो हात लावा. हो बघा, हे शुभमचे अहो बघा, अहो.
व्हिडिओ टाकायचा गरज.
व्हिडिओ मध्ये बंद कर, परत चालू कर.
कट कर रे. शुभारंभ, शिवराम, शुभारंभ.
शुभारंभ.
गणपती बाप्पा.
मोरया.
बघा, कुठल्या मुलाला पसंत असेल तर पाठवून द्या.
इशी वाली पोरगी.
कोरियन.
Korean Korean girl.
तर डेकोरेशनला सुरुवात झाली. किती दिवस राहिले डेकोरेशनला?
3.
3 दिवस राहिले आणि आज सुरुवात केली आहे, शुभारंभ केलाय डेकोरेशनचा.
हेलो गाइस, व्हाट्सअप, मेरा नाम विक्की. ये सब
शापुरी शापुरी.
मैं आया था सैफू भाई, मैं आया था सैफू भाई से मिलने, लेकिन सैफू भाई तो मिले नहीं. ते पण बोलला.
तर गाईज बघू शकता, शेवटी लास्ट दिवशीच जातं डेकोरेशन. 2 दिवस पूर्वी करणार होते.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
गाइस, आम्ही पूर्ण प्रयत्न केला,
2 दिवस धबधबा धबधबा थांबा, डायरेक्ट असं दिसेल. तो चिपळूणचा धबधबा बघितलेला तसाच बनवला आम्ही सेम.
आम्ही पूर्ण
सवत सडा, सवत सडा.
सवत सडा असं असं पाणी जाणार असं.
चढा
ये ले.
पहिले.
नाही, काय चालू.
फोर्सने नाही,
ते बरोबर आहे, ते
आमचा धबधबा सुरू झालेला आहे.
पाणी फोर्सने नाही.
बरोबर आहे.
मी मारेल.
ते थांब एक सेकंड, हे बघ काय, अरे हे बघ काय
हे इकडे लाकूड टेक.
इकडे पाणी टाक, इकडे पाणी टाक. विकास, विकास, पाणी टाक रे. हा, थांब, पडू दे, पडू दे, थांब, पडू दे, पडू दे, थांब, पडू दे, पडू दे, सिद्धार्थ, थांब.
अरे, थांब, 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 बंद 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 बंद. पहिला प्रयत्न काय थोडं चुकला आमचा.
आडवा.
काय ना, आम्ही नेक्स्ट टाइम येऊ, जोरात येऊ.
हा पहिला हार नाही म्हणत, हार नाही.
हार नाही म्हणे का.
0.5 नाही काय?
ते हातोडी आणि ते हातोडी दे रे ना.
नाही नाही, मागे वर आला.
हे हातोडी दे ना. आणि काय पाहिजे सुतळ.
आणि पूर्ण डेकोरेशन चेंज करावं लागलं. पूर्ण डेकोरेशन पहिला जसं म्हणजे खूप चेंजेस करावे लागले. पण आता थोडंफार चांगलं, थोडंफार म्हणजे खूपच चांगलं दिसतंय. पण जर ते पाण्याचं सक्सेसफुल झालं असतं ना, <laughs> पक्का लोकांनी नावं ठेवली नसती. सॉरी, उलटं काय बोलतात त्याला, लोक बोलून गेली असती की काय वाह काय बनवलंय. ते दाखवतो संध्याकाळी. संध्याकाळी भजन पण मी करणार आहे रेकॉर्डिंग, आणि हे सर्व येणार आहे एका व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण दाखवा. लाईक सबस्क्राईब केला नाही तरी चालेल, फक्त एक चांगली कमेंट करा की व्हिडिओ चांगला आहे की वाईट आहे. कारण की असंच व्हिडिओ काय आपण असं ह्याला नाही टाकत आहे लाईक्सला आणि किंवा रीच होण्यासाठी, चॅनलवर हे होण्यासाठी. फक्त जी माझ्या जवळची माणसं आहेत त्यांना व्हिडिओ बघायला भेटायला हवा आणि बाकीच्या लोकांना पण जे रँडमली बघतात की प्रत्येकाच्या जीवनात काय चालू आहे, प्रत्येकाला खाज असते ना की चार लोकं बोलतात ना की चार लोकं बोलतात तसं ते प्रत्येकाला खाज असते प्रत्येकाच्या जीवनात काय होत आहे ते बघायचं. तसं तुम्हाला मी माझ्या जीवनात दाखवून टाकतो. म्हणजे कसं तुम्हाला चांबर चौकशी करायला टाइम काढायला नको माझ्या लाईफमध्ये. सगळ्यात मेन गोष्ट नैवेद्य तर आपण दाखवलाय बघा, देवाला नैवेद्य दाखवलाय. वर ठेवलं असतं पण वर जागा नाही तेवढी. तर गाईस आपण मोदक तर टेस्ट केला पण तुम्हाला दाखवायचं विसरलो. हा आपला फर्स्ट मोदक आहे. हा बघा पाकळ्या बघा किती परफेक्ट झाल्यात आणि मस्त हा मोदक, फर्स्ट मोदक. मी हा आत्ता लक्ष दिला. तर गाईस बघू शकता अथक परिश्रमानंतर हे डेकोरेशन कंप्लीट झालं, अजून थोडं बाकी आहे, हे बाकी आहे. तर मित्रांनो भजनाला सुरुवात होणार आहे.
खाली खाली शेवटला असतं रे,
इथे सगळे जमा झाले. बघा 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 आमचा ढोलकवाला इथे.
शेवटला डिपीवर जा.
तर काही मंडळी अजून आले नाहीत, जसं गावी होतं तसं इथे पण झालंय. काही मंडळी टाइमपास करतायत घरात. कोकिळ मंजुळा, कोकणात कोकिळ मंजुळा शुभम धनाडे, श्री लवकर लवकर हजर व्हा. चिपळूणचे बुवा, चिपळूणचे बुवा शुभम धनावडे, चिपळूणचे बुवा हाजीर झाले, उपस्थित झाले.
ए इकडे बस, ए शुभम, ए शुभम, चष्मा काढ.
तर टाळ्यांनी स्वागत करा.
ए अरे शुभम इकडे बस, जिंकायला बसायला इकडे.
इकडे असं बघ, असं बघ.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा माझा. पुष्प फुले नाचती गाजती लहान मुले, तिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या पुढे, तिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले.